येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये सोमप्रदोष हा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी मंदिराचा चौतीसावा वर्धापन देखील शिवभक्तांनी साजरा केला. सकाळपासूनच शिवभक्तांची मंदिरात गर्दी दिसून आली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. यावेळी चौतीस किलोचा केक कापून मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. हजारो शिवभक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अक्षरशः अमेरिकेहून आलेल्या पाहुण्यांनी देखील प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावली.
महामृत्युंजय मंदिरामध्ये आमच्या वाळुंज परिवाराला मान भेटला, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आणि इथं बरेचसे लोक येतात, त्यांना दिष्टंकार होतो. तसंच आमच्या आईच्या जी इच्छा होती खूप का इथे एकदा प्रदोष करायचा, आणि तो प्रदोष आम्हाला मिळाला आणि तो कुंभमेळ्याच्या पिरियडमध्ये मिळाला, खूप आनंद झाला आम्हाला. आणि वर्धापन दिन बी होता, याच्यात आम्हाला खूप आनंद आला.
आज येवला शहरातील या महामृत्युंजय मंदिरात चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त अ, आणि हा सोमप्रदेश अ, सोमप्रदोष आणि अ, महाशिवरात्री असा हा त्रिवेणी संगम या दिवशी घडून आला. आणि या दिवशी अ, समस्त वाळुंज परिवार अ, या अ, परिवारतर्फे आज अ, जो इथे अ, जेवणाचा प्रसादाचा जो कार्यक्रम ठेवला होता, अ, यास मी अ, अमेरिकेहून अ, मी आणि सरोजा आम्ही दोघं अमेरिकेहून इथे या दिवसाकरता इथे प्रस्थापित उपस्थित होतो आणि यामुळे मी अ, वाळुंज परिवार आणि समस्त वाळुंज परिवार यांचे धन्यवाद मानतो. आणि
आज आम्ही इकडे आलोय ना आमच्या नानामुळे शिव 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 महामूर्तीच्या दर्शनासाठी.
शिव महामृत्युंजय मंदिर.
खूप चांगलं झालं. देवाचा खूपच चांगला आशीर्वाद सर्व भेटाल भेटला आम्हाला सर्वांना. पूजा करायचा लाभ भेटला. आम्ही अमेरिकाहून आले, खूप एकदम प्रसन्न वाटतं आम्हाला.
आज सोमप्रदोष असल्यामुळे, आज मंदिराचा वर्धापन दिन वर्धापन दिन असल्यामुळे आज माझ्या आजीचं वर्ष श्राद्ध असताना माझ्या आजी आजीचा आज असा प्रदोष प्रदोषामुळे हे हे घडून आलेला आहे. त्यामुळे आमचे पाहुणे, माझा मामा वसंत मामा आणि माझी मामी सरोजा मामी हे देखील आज आमचे पाहुणे ते इथले रह- रहिवासी असून ते खास प्रदोषासाठी अमेरिकेहून या महामृत्युंजय मंदिराला भेट देण्यासाठी खास इथं आले आहे.
आमचे आमची आई व यांच्या द- मुळे वरी श्राद्ध होतं. आमच्या भावांना प्रदोष हा व्रत घेतलं होतं. त्या प्रदोषच्या निमित्तानं संजय भाऊ वाळुंज यांनी आम्हाला सर्व पाहुण्या रावळ्यांना, आमच्या बहिणी भाऊ सर्व पा- पाहुण्या रावळ्यांना बोलवलं. त्याचे खूप मोठमुळे आम्हाला हे.
आज आम्ही येवल्यातील महामृत्युंजय मन- मंदिर येथे उपस्थित आहोत सगळे. कालच माझ्या पणजीचं वर्ष श्राद्ध झालं आणि आज इतका छान योग आला की आम्ही इथे अ, सगळे प्रदोषला आम्ही सगळे हजर आहोत. ते पण फक्त म्हणजे माझी आजी आणि आजोबा संजय अ, वाळुंज आणि अ, सुनीता वाळुंज यांच्यामुळे आज आम्हाला इतका सुंदर दर्शनाचा लाभ भेटला या मंदिरात. इतकं प्रसन्न वाटलंय आज. आणि आज तीन मुहूर्त एकत्र आल्यामुळे अति अतिशय सुंदर वातावरण आहे इथे. त्या
मृत्युंजय मंदिरात पूजेचा मान मिळाल्यामुळे आणि तेही सोमप्रदोष असल्यानिमित्ताने खूप दिवसाची इच्छा सफल झाली. खूप खूप आनंद झाला.
अ, आज अ, सोमप्रदोष निमित्त अ, महामृत्युंजय मंदिरामध्ये आमचा अ, वर्धापन दिनाचा सोहळ्याबरोबर आमचंही प्रदोष व्रत अ, झालं, सफल झालं.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.